बघू शकता आपण विविध प्रकारचे जोड्या आहेत. आणि हा पूर्ण हे घेता तर दोनशे रुपये का तर भरलेला आहे. पाहू शकता आपण पावसातली भाजी ना, हा माहिती आहे, ही जंगली भाजी आहे एकदम. अं, हिचा रेट कसा आहे? आंबट कसं आहे?
हे पन्नास पाव.
आपण आता दादर मार्केटला आहोत आणि आपली जी पारंपरिक ज्वेलरी आहे, ठुशी वगैरे, प्रत्येक आयुर्वेदिक औषध असतो. आपणास बरेच वेळ फिक्स रेट दीडशे रुपये. दीडशे रुपयाला काय आहे ते बघूया. मेहंदी, हळद, हल्दी, कुंकू, मेहंदी. नमस्कार मित्रांनो, सागर पाटील परत आपल्या नव्या व्हिडिओमध्ये खूप खूप असे स्वागत करत आहे. मित्र हो, आज आपण आलो दादर मार्केटला. अगदी स्टेशनपासून जवळच आहे. आता माझ्या पाठीमागे बघितलं ना, जो सरळ रस्ता आहे, तर मी स्टेशनपासून उतरलो म्हणजे आपला रानडे रोड, तर तिथे हा बाजार आहे. अ, खूप छान आहे. म्हणजे कसं आहे की तुम्हाला एक पारंपरिकता या आपल्या बाजारात मिळेल. अ, बऱ्याच दिवसांनी इच्छा होती की दादर मार्केट एक्सप्लोर करावं, तर आज आपण दादर मार्केट एक्सप्लोर करायला आलो आहोत. जाऊया आता दादर मार्केटला काय काय मिळतं. कारण मी काय केलं माहिती आहे का, सुरुवातच आपल्या स्टेशनपासून केलेली आहे. तर अगोदर चालत आलो, बघितलं कसं मार्केट आहे तो, त्याप्रमाणे मग आराखडा केला आणि आता आपण पुढे जाणार आहोत. दोन ब्लॉग बनवलेले आहेत, तर आता आपला हा तिसरा ब्लॉग आहे. अ, विशेष म्हणजे हा आपला मार्केटचा ब्लॉग आहे. जाऊया आपण. तुम्हाला सांगितलं की हा सरळ आपला दादर स्टेशनपासून आलेला रोड आहे. अ, समोर जे आहे तिकडे ते dadar station आहे. तर आता आपल्याला जायचं आहे, म्हणजे आपल्या मार्केट एक्सप्लोर करायला जायचं आहे. जाऊया आपण पुढं पुढं बघूया. आता पहिल्यांदा आपण गेलो होतो तिथे बघा, पार्टी पॉपर्स नावाचं एक शॉप लागतं तिथे, म्हणजे आपलं दुकान आहे तिथे. नमस्कार, काय आहे आपल्याकडे विकायला?
आमच्याकडे बघा चादर, पिलो, कुशन, लोट, दिवाण सेट, सोफा कम, सर्व सर्व सर्व.
हां हां बरं, बेडशीट वगैरे सर्व काही आहे ना? अ, कशी आहे स्टार्टिंग रेंज?
स्टार्टिंगला दीडशे पासून स्टार्ट आहे.
दीडशेपासून स्टार्ट आहे ना? Okay okay. Mehndi, हळद, हल्दी कुंकू, मेहंदी, हल्दी समारंभ. अ, खूप छान अशा कोणीतरी येणार आहे ग, वा मस्त एक आकर्षक वाटलं. आणि अगदी सजावटीचं साहित्य मिळतं. आता जे आपण अ, पाहिलं होतं पार्टी पॉपर्स या दुकानामध्ये आहे ते बघू शकतो. सजावटीचे सर्व काही साहित्य आपणास अ, इथे पाहावयास मिळतील या पार्टी पॉपर्समध्ये. बघा विविध प्रकारचे आहेत बघा इथे. बघा बड्डेसाठी आहे, छान आहे. आणि जर आपण पाहिलं तर बरंचसं काही पाहिलं आहे. बघा बड्डेसाठी तुम्हाला सजावटीसाठी साहित्य हवंच असतील तर ते देखील इथे आहे. बघा ग्लास वगैरे सर्व काही. हां चला, आईने प्रसाद दिलेला आम्हाला. <laughs>
अरे धंदा नाही माझा हो.
होईल होईल. तुलसी आर्ट ज्वेलरी. आपण आता मार्केट फिरतोय आणि मार्केटमध्ये आज जास्तीत जास्त बघा ड्रेसेस वगैरे आहेत तिकडं.
अ, कसे आहे?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये का? स्टार्टिंग तीनशे रुपयापासून का? ओके ओके अडीचशेपासून स्टार्ट आहे ना?
अडीचशे पासून स्टार्ट आहे. अडीचशे आहे.
हां हां बघा आपण बघितलं तर अडीचशेपासून स्टार्ट कुर्ते आहे तिथे. हे दादर मार्केट आहे, भरपूर अशी दुकान आहेत, भरगच अशी दुकान आहे. बघू शकता आपण अ, इथे अ, छान छान अशा कुर्ती आहेत बघा. आता आपण दादाला भाव पण विचारला, अ, त्यांनी स्टार्टिंग देखील सांगितलेली आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे जर आपण अ, पुढे गेलो ना तर अ, इथे आणखी बघा विविध प्रकारचे ड्रेसेस आहेत, विविध कलरचे ड्रेसेस डायरेक्ट आपल्या दुपट्टा सहित. बाई कसं आहे बघा, आठशे रुपयाला आहे. मी आठशे विचारलं तर आठशे रुपये सांगितलेत. विविध प्रकारचे विविध डिझाईनचे ड्रेस आहेत. आता आपल्या सणावार ते लागतातच. आणि अ, समोरच बघा रिमोट बॅग्स, बॅगेचे दुकान आहेत, भरगच्च अशी दुकान आहेत. आता जेजुरीच्या मार्केटची आठवण आलेली आपल्याला, जेणेकरून अ, कसं आहे की बघा नुसत्या बॅगा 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 आहेत, पर्स वगैरे सर्व काही आहेत. जाऊया आपण दुकानात. संपूर्ण कशी स्टार्टिंग रेंज कशी आहे बॅगांची?
कुठल्या बॅग पाहिजे? लेडीज पर्स
अ, बघा आता ही जर आपण ही बॅग घेतली हॅवर सॅक, ही थ्री पासून थ्री फिफ्टीपासून स्टार्ट आहे का?
बॅगमध्ये थ्री फिफ्टीपासून आहे स्टार्ट. हो, पर्स पर्समध्ये फोर हंड्रेडच्या वरती ब्रँडेड.
ओके ओके आणि पर्स फोर हंड्रेडच्या वरती. आणि आपले ह्या मोठ्या बॅगा, स्काय बॅगा
हे ट्रॅव्हलिंग बॅग वगैरे, ट्रॉली बॅग घेणार तर आपल्याला आहेत पंधराशे सोळाशे रुपये.
बघा, आपण जर ट्रॅव्हलिंग बॅग घेतली तर पंधराशेपासून स्टार्टिंग आहे. आपण बघू शकता दुकानात बघा विविध प्रकारच्या बॅग आहेत. आणि ह्या
लेडीज पर्स साडेतीनशेपासून.
लेडीज पण साडेतीनशेपासून आहेत. ओके ओके धन्यवाद. फिक्स रेट दीडशे रुपये. दीडशे रुपयाला काय आहे ते बघूया. काय आहे दीडशे रुपयाला? पॅन्ट आहे ना? लेडीज पॅन्ट आहे का? अ, सर्व काही आहे शॉर्ट वगैरे आपण बघू शकतो. अ, दीडशे रुपयाला आहे, वरती फिक्स रेट दीडशे रुपये दिलेला आहे. आणि विविध प्रकारचे शॉर्ट्स आहेत, पॅन्ट आहेत, म्हणजे लेडीज स्पेशल आहेत. पुढे जाऊया. तिथे बघा काका कुर्ती काढतात इथे. कुर्ती कशी आहे स्टार्टिंग रेट?
कुर्ती नाही, नाईटी आहे.
नाईन्टी आहे का? ओके ओके बघा नाईन्टी आहे, म्हणजे आपली गाऊन वगैरे असते ती. अं, कशी आहे?
Two fifty per piece.
Two two fifty. बघा अडीचशे रुपयाला आहे, आपण पाहू शकता.
नाही, कमी नाही झालं, आपला मिनिमम रेट आहे त्याचा.
आणि इथं बघा त्यांचं शॉप पण आहे, दिव्या चुडीदार अँड वेस्टर्न आउटफिट. आपण विविध प्रकारचे मार्केट पाहतो आणि मार्केटमध्ये काय पाहतो तर वस्तू पाहतो, आपल्या दैनंदिन वस्तू पाहतो. परंतु दादर मार्केटचे तुम्ही जर सफर करत असाल ना तर तुम्हाला मी सांगतो की अ, खरेदीच्या आनंदाबरोबर तुम्हाला आरोग्य संपन्न देखील व्हायला भेटेल. त्याचं कारण असं आहे की अ, मी पहिल्यांदाच म्हणजे दादर मार्केटमध्ये पाहतो तर आयुर्वेदिक अ, जी दुकान आहेत ना, म्हणजे आयुर्वेदिक मेडिकल, तर ते मी आता इथं पाहतो. आपण अ, बघू शकता आता माझ्या पाठीमागेच दुकान आहे ते. तर आपण त्या दुकानाची फक्त नॉर्मल आपण सफर करूया, म्हणजे जेणेकरून तुम्हाला आयुर्वेदिक दुकान काय असेल ते तुम्हाला माहिती पडेल. तर आपण विजय स्टोर्स आयुर्वेदिक औषधे व सौंदर्य प्रसाधन वैद्यकीय सल्ला मिळेल.
आमच्याकडे शंभर टक्के शुद्ध काशाची वाटी मिळेल तुम्हाला. नंतर मी ते परिचय करून देईन काशाची वाटी काय असते ते. इथे जर आपण बघितलं तर प्रत्येक आयुर्वेदिक औषध असतो. आपणास बरेच वेळा आयुर्वेदिक औषधांची गरज असते परंतु भेटत नाही आहे. पण तुम्हाला मी आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दादर मार्केटमध्ये बघा तुम्हाला आयुर्वेदिक स्टोअर दाखवतो, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही मिळेल. आता आयुर्वेदिक स्टोअरमध्ये आल्यानंतर इथं बघा, इथे सगळे बुक आहेत आपले. बघा इथे अल्जेब्रा वगैरे आपल्या इंजिनिअरिंगला वगैरे किंवा आपल्या शाळेमध्ये किंवा आपल्या जर आपण ग्रॅज्युएशन वगैरे करत असाल तर त्यासाठी सुंदर सुंदर अशी इथे पुस्तके आहेत. नाव आहे युनियन बुक स्टॉल. आपण जाऊया पुढं. आणखी इथे बुक स्टॉल आहे. म्हणजे आपले ग्रॅज्युएशनचे सर्व पुस्तके मिळतात आपल्या इथे.
मोस्टली आम्ही आपला मेडिकल इंजिनिअरिंग ठेवते, M P S C U P S C ठेवते.
मेडिकल इंजिनिअरिंग ठेवता ना, M P S C U P S C. बघा आपल्या M P S C U P S C करायचे असेल किंवा मेडिकल इंजिनिअरिंग करायचे असेल तर त्याचे देखील पुस्तके आपल्याच या दादरच्या मार्केटमध्ये भेटणार आहेत. तर आपण बघितलं ना की कसं आहे की एकीकडे म्हणजे आपलं आरोग्य आणि शिक्षण म्हणजे बाजारामध्ये अशा काही काही गोष्टी आहेत त्या देखील आता मिळायला लागल्या. बरं वाटलं जरा, धन्यवाद. दादर मार्केट फिरतोच आहोत आणि इथे बघा इथे गर्दी आहे, याचा अर्थ इथे काहीतरी आहे स्पेशल. काय आहे आपल्याकडं?
वन पीस आहे, वन पीस
वन पीस आहे का? कशी स्टार्टिंग रेंज आहे?
साडेतीनशे, एम टू डबल एक्स आहे.
साडेतीनशे. हा एम टू डबल एक्सेल बघा साडेतीनशे रुपयापासून स्टार्ट आहे. बघितलं आपण.
हे बघ, हे पॅटर्न आहे
हा हे पॅटर्न आहे ना, कुर्तीचं पॅटर्न आहे, one piece.
one piece, one piece.
Okay okay आपण पुढं. आणि इथे बघा दोनशे रुपयाला आहे. हे काय आहे आपल्याकडं? शर्ट आहे काय?
आजाद कंपनी का, आजाद कंपनी का
असं ते आझाद कंपनी पण काय आहे?
आजाद कॉटन शॉर्ट कुर्ती है,
हा हा शॉर्ट कुर्ती आहेत का?
शॉर्ट कुर्ती,
शॉर्ट कुर्ती फक्त दोनशे रुपयाला. बघा इथे पण आहे दोनशे रुपयाला आहे शॉर्ट कुर्ती. तो तो तिकडे दाखवतो बघा. हा ओके. हा ही बघा ही कुर्ती आहे इथं दोनशे रुपयाला आहे. कुठली पण ना, कुठली पण आहे का? कुठली पण घ्या, दोनशे रुपयाला आहे. सेल आहे. आणि इकडे पण जाऊ शकतो आपण. काय आपल्याकडे विकायला? हा कॉट सेट. हा ही कशी आहे? पाचशे रुपयाला का? Okay okay. आता आम्ही कसं येताना तिकडची सुरुवात केली ना, तुम्हाला स्टेशनवरून येत असाल तर तुम्ही बघा आता बघा तो युनियन बुक स्टॉल तिथे दिसतो, घमंडी लस्सी वगैरे दिसते, दादर सुरती फरसाण वगैरे दिसतो आणि विविध प्रकारचे दुकान दिसतं. आता बघा हे दुकान दिसतं इशिका कलेक्शन, याच्यामध्ये लेहंगा वगैरे आहे. बघा आपण आधी सर्वप्रथम दुकानाचा मस्त मालाचा रिव्ह्यू घेऊया.
तर आपण बघू शकतो अं, कशी आहे रेंज, कशी आहे स्टार्टिंग पासून किती आहे? हजार रुपये स्टार्टिंग. हा बघा फुल ड्रेस आहे, अं, हजार रुपयाला स्टार्टिंग रेंज आहे. विविध प्रकारचे ड्रेस आहेत. आपण आता पहिल्यांदा हा हजार रुपयाला ना, हा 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 ओके ओके तो पंधरा पर्यंत आहे. ओके, आणि हे पंधरा पंधराशे. ओके ओके बघा मॅचिंग सेंटर, इथे विविध प्रकारचे आपले रेडीमेड ब्लाऊज जे असतात ते आहे तिथं सर्व विकायला. हां नमस्कार, ब्लाऊजची रेंज कशी आहे स्टार्टिंग?
पाँच सौ से स्टार्टिंग।
पाचशे से आहे ना? Okay okay. आणि दुसरं काय आपल्याकडे साडी आहे का?
ब्लाउज पीस है,
ब्लाऊज पीस आहे का ते? ओके ओके, परकर वगैरे मिळणार आहे.
परकर मिलना
ब्लाऊज पीस कसं स्टार्टिंग
एक सौ बीस से स्टार्टिंग है, परकर एक सौ साठ से स्टार्टिंग।
आणि परकर एकशे साठचा. ओके ओके, बघूया आपण. बघा विविध प्रकारचे ब्लाऊज इथे आहेत आणि इथं बघा परकर पण आहेत आहे, भाऊही सांगितल्याप्रमाणे छानच आहे. ओके, पण आता दादर मार्केटला आहोत आणि आपली जी पारंपरिक ज्वेलरी आहे ठुशी वगैरे ना, तर ते आहेत बघा इथे विविध प्रकारची. ही ठुशी ना?
हे तुळशीच आहे सगळं, तुळशी पॅटर्न मध्येच आहे सगळे.
हा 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 बरोबर, ही सर्व ठुशी पॅटर्न.
चिंच पेटी वगैरे बोलतात ना, हे सगळे आयटम.
हा आणि हे
हे माळ, लांबडी माळ.
ही माल आहे ना? ओके ओके, हे कशी आहे ठुशी? शंभर रुपयाला आहे का? सर्व शंभर आहे बघा, सर्व शंभरला ठुशी आहेत, बघू शकता आपण. छान आहे बघा, लक्षात ठेवा काकांचा जरा लक्षात ठेवा नक्की. हा बघा देवकी मॅचिंग सेंटर. आहोत कुठं? रानडे मार्गला ना, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे आणि बा बाबाराव सावरकर चौक. जर आपण बघितलं इथं तर चार रस्ते आहेत आणि चारही रस्त्यांना मार्केट आहे. तर आपण जरा या साईडला घुसूया, म्हणजे जेणेकरून आपणास इथे जास्त भलं दिसतो. जर आपण आता चालत चालत गेलो ना तर विविध प्रकारची दुकानं आता इथे भरलेली आहेत, भरगच्च अशी दुकानं भरली आहेत. काय मस्त वाटतं दादर मार्केट. दादर म्हटलं म्हणजे इथं काय मिळत असं सांगू शकत नाही. बाजूला जर बघितलं तर आपलं घड्याळाचं देखील शॉप आहे, मोठं शॉप आहे, शोरूम आहे. आणि इथे आपल्याकडे काय विकायला?
Leggings pant palazzo
leggings pant आहे ना? ओके ओके, लेगिन्स पॅन्ट कसे आहे? दोनशे रुपयापासून आहे ना? बघा दोनशे रुपयाला आहे लेगिन्स पॅन्ट, बघू शकतो आपण. हा ही दोनशे रुपयाला आहे. ओके, ही नाईटी आहे ना?
हो नाही, two fifty, three hundred, three fifty.
नाईटी आहे ना? कशी आहे? हो हो बघा दोनशे पन्नासपासून म्हणजे अडीचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. बघू शकता आपण, आपण बघू शकतो आपण पुढे पुढे चाललो, जसं जसं आपण पुढे जाऊ ना तसं तसं विविध प्रकारची दुकानं आहेत. आणि इथं इथे काय आहे आपल्याकडं?
हे कुर्ती सेट आहे,
कुर्ती सेट आहे ना? कशी आहे कुर्ती?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये ड्रेस आहे ना? हां हां बघा तीनशे रुपयाला ड्रेस आहे हा, मेड इन इंडिया. अरे वा, बघा मेड इन इंडिया, लक्षात ठेवा आपला भारतीय माल आहे. हा
सब दुकान का माल है.
आणि बाजूला आपल्याला रुमाल, मौजे विविध प्रकारचे. मौजे कसे आहेत ते?
ते नव्वदला तीन आहेत ते.
नव्वद तीन आहेत ना, जाडवाले आहेत ना? हां
हे लेडीज तीसला एक पन्नासला दोन आहेत.
हां, तीसला एक पन्नासला दोन लेडीजचं आहे.
आणि असं तुम्हाला ते बा एक डझनचे दोनशे चाळीस रुपयाला डझन आहे.
ओके ओके. दोनशे चाळीस रुपये डझन आहे का हात रुमाल? बघा दोनशे चाळीस रुपये डझन आहे रुमाल.
लेडीज पाहिजे एकशे वीसला आहे.
डझन आहे का? एकशे वीस रुपये डझन आहे. हा ओके. दादर मार्केट आपण फिरतोच आहेत आणि आपण बघितलं तर काका काय आहेत आपल्याकडं?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपयाला का? बघा आपल्या ज्या नाईटी असतात ना त्या अडीचशे रुपयाला आहेत तिथे.
आणि पुढे पायपिंग आहे, पॅचवाले, पॅच पॅचवाले अडीचशेला कॉटनचे आहेत.
हां हां, पुढे काय पॅचवाले आहेत ना? हां हां, कॉटनचे, प्युअर कॉटन बघू शकता.
हे साडेतीनशेला पाहिजे, साडेतीनशेला. हे जे
म्हणजे अडीचशे रुपये स्टार्ट आहे. हे साडेतीनशेला आहे का?
हे साडेतीनशे आहे.
हे साडेतीनशेला आहे, जयपुरी.
जयपुरी आहे, जयपुरी. हा जयपुरी.
बघू शकता आपण आता पुढे आलोत आणि इथे काहीतरी आहे. काय आपल्याकडं?
Korean top, Korean top,
Korean top, crop top आहे ना? हां सर्व आहे.
crop long सगळे पॅटर्न आहे.
कसे स्टार्टिंग कसे आहे?
Three hundred, two fifty, three fifty, three fifty तक का है.
Three hundred two fifty. हां हां, कुर्ती हे जास्त आहे विकायला. आणि इथे बघूया दादर मार्केट फिरता फिरता वेगवेगळ्या आपण असा अनुभवायला मिळालं. बघा जरा मार्केटमध्ये आपण आलो तिथे आयुर्वेदिक दुकान होतं, परत म्हणजे आपल्या बुकचं दुकान म्हणजे आपल्या पुस्तकाचं दुकान होतं आणि वेगवेगळे प्रकारचे दुकान आहेत. आता आपल्याला जशी दुकान दिसतात तशी आपण एक्सप्लोर करत जाणार आहोत. जाऊया. तर इथे बघा पर्स दुकान दिसतं, म्हणजे आपण वल्लो कुठे तुम्हाला माहितीच आहे चांगलं. बघू शकता आपल्याला विविध प्रकारच्या पर्स आहेत, विविध स्टाईलच्या पर्स आहेत, लेडीज स्पेशल पर्स सर्व आहेत. बघू शकता. हे पर्स कसे आहेत? तीनशे रुपयाला ना? बघू शकता आपल्याला बघा हे तीनशे रुपयाला पर्स आहेत. आणि या खाय दोनशे रुपयाला ना?
अडीचशे पासून चालू आहे, दोनशे पन्नास पासून चालू आहे, चालू आहे दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास पासून चालू आहेत ना? Okay okay. बघा भाऊही सांगितलं की अडीचशे रुपयापासून चालू आहे त्या सर्व. त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या साईजनुसार वगैरे किंवा डिझाईननुसार त्याचा भाव.
आणि बॅगेटचा सेल लागलेला आहे पाचशे रुपयाला.
कुठला?
बॅगेट
हां,
ते सेलमध्ये बॅगेट
या सेल आहेत का?
पाचशे रुपयामध्ये
पाचशे रुपयाला बघा, पाचशे रुपयाचा सेल आहे त्याचा.
बॅगेटचे आहे.
हां हां, हे बघा बॅगेजच्या बॅग आहेत त्या पाचशे रुपयाला. बघा ही माझ्या हातात आहे ना, ती पाचशे रुपयाला आहे. त्याचे सेलच आहे पूर्ण. एकच कलर आहे का भरपूर कलर आहेत?
हा बॅगेट भरपूर पॅटर्न.
भरपूर कलर आहेत ना? Okay okay. बघू शकता आपणास विविध प्रकारच्या पर्स आहेत आणि छान छान अशा पर्स आहेत. बाजारात जाताना चुकून भाजीचं दुकान लागलंय आणि जरा वेगळे पण अनुभवायला मिळतं आणि भाजी पण पण जरा वेगळीच आहे.
ही रानभाज्या आहेत, रानभाज्या.
हा, रानभाज्या आहेत ना? हा हा, ती कुठली भाजी आहे?
सतावणी.
सतावणी. आणि ही भाजी चालू.
हे भाजी चालू, हे वडी चालू.
हा, आणि हे टाकला ना?
हा टाकला.
हा, आणि हे आपले चहापत्ती, केलफुल आणि हे लिंबू आहे ना? हा बघा गावठी लिंबू. आपण जातो पुढे पुढं आणि दुकानं भरपूर लागतात. इथे पण भाजी दुकान लागलेलं आहे.
बघा आता आपलं छोटंसं नॉवेल्टी दुकान लागलेलं आहे. आपलं सगळं चाप वगैरे किंवा आपले पिन, रबर वगैरे सर्व काही आहे. आता याची किंमत विचार नको, कारण आपल्या छोट्या छोट्या गोष्टीची किंमत काय विचारावी. आणि इथे टिकलीवाला दादा बसलेला आहे बघा, फणी वगैरे आहे. तर बाजार फिरतोय आता इथे जास्त भाजी फळे वगैरे, म्हणजे बघा आपल्या डेलीच्या मार्केटमध्ये भाजी फळे वगैरे सर्व काही विकायला आहेत. आणि इथे काहीतरी वेगळं दिसतंय. मावशी काय ते
पोहे पोहे
पोहे आहेत ना, तांदळाचे, तांदळाचे पोहे आहेत ना.
तांदळाचे
कसं आहे मापटा?
तीसला एक, पन्नासला दोन.
तीसला एक, पन्नासला दोन. आणि जर आपण बघितलं तर बघा जास्वंदीच्या कल्या दिसलेल्या आहेत. अरे वा,
काय पाहिजे दासंदीची काय ते बघ ना, फोटो काढ ना, मस्त आहे बघ.
हा हा बघू शकता इथे हा कोरडू ना, हा कु कसे आहे कोरडू जोडी?
वीस रुपये पन्नासला
वीस रुपये पन्नासला तीन. आणि हा भाजी चालू. ओके, ते फतफद करतात याचंच ना, बरोबर बरोबर. बघू शकता आज आपल्याला आपल्या बाजारामध्ये आज पोहे विकायला आलेले आहेत. आता कसं आहे की आपली गोकुलाष्टमी देखील जवळ येईल, तेव्हा गोकुलाष्टमीला आपल्याला पोहे लागतात. हा यो तरोटा टाकला, हा हा बघा टाकला, पावसातली भाजी ना, हा माहिती आहे, ही जंगली भाजी आहे एकदम.
पावसाची भाजी
हिचा रेट कसा आहे?
वीस रुपये पन्नासला तीन.
वीस रुपये पन्नासला तीन. आणि हे काय
हे आंबाडे
हे आंबाडे आहेत ना, आंबाडे कसं आहे?
हे पन्नास पाव.
पन्नास पाव ना. हा, बघू शकता बघा आंबाडे आहेत आपले विकायला आहेत. आपल्याला जी काही वेगवेगळी भाजी भेटलेली आहे ना, तर त्या भाजीचा आपण रिव्ह्यू घेतलेला आहे. आता आपल्याला मार्केटचा रिव्ह्यू घ्यायचा आहे. पणशीकर मिठाईवाले, दादरची फेमस अशी म्हणजे मिठाई आहे. तर मार्केटमध्ये आपल्याला पिशव्या देखील विकायला. ए कशी पिशवी? दीडशे रुपये. बघू शकता आपण दीडशे रुपये. आणि बार्गेनिंग देखील ते करतात. त्या साईडला गेलो होतो मगाशी, तिकडे पणशीकर दुकान तिकडं. आता मला या साईडला वळायचं आहे, कारण आता मी स्टेशन साईडला चाललो, म्हणजे तुम्हाला आल्यानंतरही करेल. इथे पण बघा नॉवेल्टी लागलेली आहे, विविध प्रकारचे आहेत, विविध प्रकारचे चाप आहेत आपले केसवाले वगैरे, आणि सर्व प्रकारची नॉवेल्टी आहे इथं विकायला. हे बघा आपले गजरे वगैरे रेडीमेड आणि सर्व कॉस्मेटिक वगैरे आहे. आता कॉस्मेटिकचा भाव नको करायला, फक्त तुम्हाला मी ते नॉर्मल फक्त सांगतो. बघा आपल्याला केस पाहिजे तर हे केस पण आहेत दोनशे रुपये. बघा नखं आहेत, नखं दोनशे रुपयाला. आपण बघू शकलो आता ज्या आपल्या दुकानात पाहिलं होतं त्यांचं दुकान आहे. तर इथे याला काय म्हणतात?
जुडे जुडे.
जुडे ना, हा हा बघा की आपल्या केसांसाठी तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ओळखत असाल. आणि विविध प्रकारचे आहेत बघा, बघू शकता आपण विविध प्रकारचे जोडे आहेत. वाव छान.
ही कशी आहे रेंज, कशी स्टार्टिंग?
दीडशे रुपयेपर्यंत स्टार्टिंग आहे.
दीडशे रुपयापासून स्टार्ट आहे ना? नंतर म्हणजे त्याच्या साईजनुसार, डिझाईननुसार.
फॅन्सी. हा, तसे आहे. आता तुम्ही प्लेन घेणार तर शंभरपर्यंत स्टार्टिंग आहे.
बरोबर.
वेगवेगळी प्राईज आहे. स्टार्टिंग प्राईस पन्नास रुपयापर्यंत आहे. हे बघा, हे क्लिपाचं असं.
हा बघा, बघू शकतो आपण, एक क्लिप घेतलं तर पन्नास रुपयापासून आहे आणि हे जर घेतलं तर शंभरपासून स्टार्ट आहे, पण डिझाईननुसार त्यांची किंमत म्हणजे जशी जशी वाढत जाते.
हे जुडे वगैरे शंभरपर्यंत स्टार्टिंग आहे.
तुम्हाला माहिती आहे म्हणजे आता शंभर आणि दीडशे, शंभर आणि दीडशे का?
शंभर आणि दीडशे लास्ट प्राईज आहे. हा, शंभर दीडशे. नंतर हे फॅन्सी ब्रायडल जुडे वगैरे घेणार अडीचशे दोनशे असं आहे.
ओके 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 ओके, ठीक आहे ठीक आहे. आणि इथं आपण पुढे आलो तर पुढे पण सेमच आहेत. हे कसं आहे?
कुठलं? ते तीनशे रुपयाला आहे.
हे तीनशे रुपयाला ना?
हा, ते लॉंग हेअर्स आहे.
हे काय लॉंग हेअरसाठी ना? हा हा हा, लॉंग हेअरसाठी बघू शकतो आपण. चला, रक्षाबंधन जवळ आलेली आहे आपली ना. बघा राख्या आहेत तिथे, छान छान अशा राख्या आहेत. बघा विविध प्रकारच्या डिझाईनच्या राख्या आहेत. आता फक्त आता भाऊ ना आपण रेट विचारूया फक्त त्याचं. दुकानाचं नाव युनिक मॅचिंग सेंटर आहे ना. बघा इथे पानेरी आहे आणि त्याच्या समोरच हे दुकान आहे. बघू शकतो आपण. कशा राख्या कशा आहेत वरच्या?
ये सगळे ट्वेंटी रुपीज़ है
ट्वेंटी रुपये.
और ये सब अपने पास चालीस में है।
ट्वेंटी रुपयाला म्हणजे कसे आहे एक? काय
ट्वेंटी वाला ये एक पीस है,
वीस रुपयाला एक पीस का? वीस रुपयाचा एक पीस. आणि हा पूर्ण हे घेता तर दोनशे रुपये का? Okay okay. आणि हे खालचे चाळीस रुपये का? डझन चारशे रुपये. बघू शकतो आपण गोरिला ग्लास एकोणचाळीस रुपयामध्ये. बापरे. बघा इथे विविध प्रकारचे ग्लासेस आहेत आणि विविध प्रकारचे कवर आहेत. कवरचे तर रेंज विचारूया. कवर कसं आहे? शंभर रुपयापासून. शंभर रुपये पुढे पण असेल. हां हां. आणि ग्लास ही एकोणचाळीस रुपये ना? थर्टी नाईनमध्ये ना? बघा आपल्या कुठल्याही मोबाईलचे की ठराविक मोबाईलचे? कुठल्या पण मोबाईलचे ना? तर कुठल्याही मोबाईलचे ग्लास घ्या बघा. आणि इकडे आलो तर इकडे पण बघा एकोणचाळीस रुपयाला गोरिला ग्लास. सिद्धिविनायक. हा सिद्धिविनायक मोबाईल बघू शकतो आपण. जर आपण चालत चालत येताना सिद्धिविनायक मोबाईल लागतो. आपल्याकडे काय कसं आहे कवर कसं आहे?
आमच्याकडे स्टार्टिंग आहे हंड्रेडमध्ये आहे.
शंभर रुपयापासून ना? ओके ओके, ठीक आहे. आता आपण सर्व लेडीजचे म्हणजे कपडे वगैरे पाहत होतो, तर आता जेंट्सचे कपडे आहेत बघा. साडेतीनशे रुपयामध्ये जीन्स पॅन्ट आहे इथे. जीन्स पॅन्ट स्टार्टिंग साडेतीनशे रुपयापासून आहे का सगळेच का? बघा कुठली जीन्स घ्या साडेतीनशे रुपयाला आहे. बघू शकतो आपण रेडीमेड हाऊस. तर आपण पुढे जर पाहिलं तर हां हां बघा साडेतीनशे रुपयेमध्ये आहे. हाफ स्लीव दोनशे, फुल स्लीव अडीचशे. हे इथे टी शर्ट आहे सर्व. याचा वरती त्याची किंमत दिलेली आहे. आणि इथं जर आपण बघितलं तर बघा तीनशे रुपये जे रेट आहेत ना वरती ते सर्व धूम कलेक्शन.
सर्व प्रकारचे पॅन्ट आहेत ना त्या तीनशे रुपयाला आहेत. बघा इकडं दोनशे रुपये, अडीचशे रुपये, म्हणजे या दुकानामध्ये लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांचे सर्व काही कपडे आहेत इथे. बघा, बघू शकता आपण. अ, दादरमध्ये काय भेटत नाही असं काही नाही, म्हणजे सर्व काही भेटतं. आपण बघितलं की मार्केटमध्ये बरीचशी अशी दुकानं आहेत, अ, कपड्याची दुकानं आहेत, भाजी देखील आहे, आपले आयुर्वेदिक देखील दुकानं आहेत, आपले बरेचसे असे म्हणजे दागिने वगैरे सर्व काही आहेत. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट एकदा नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूया लवकरच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ना गणपती बाप्पा मोरया.